नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशा नवीन येणाऱ्या टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, मयूर भाऊ वेळे यांची टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांची या सीझनची सहावी गाडी उद्या सकाळी 9:30च्या दरम्यान चाळीसगावला येणार आहे. उद्या तारीख 6 आहे, 6 ऑक्टोबर. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या ग्राहकांना शेळ्या घ्यायच्या आहे त्यांनी मयूर वेळे यांना संपर्क करा. येण्यापूर्वी देखील तास 2 तास अगोदर मयूर वेळे यांना संपर्क करा, कारण की ट्रॅफिकच्या हिशोबाने, वाहतुकीच्या हिशोबाने थोडा वेळ, अर्धा एक तास मागे पुढे होऊ शकतो. मित्रांनो, यावेळेला गाडीमध्ये जवळजवळ 75 शेळ्या गाभणी आहे. सर्व शेळ्या ह्या टॉप क्वालिटीच्या आहे. मित्रांनो, गाडीचं माप बघा मित्रांनो, हे बघा, पहिला रू शेळ्या आहे, एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. सर्व तरणबाण फर्स्ट जनरेशनच्या शेळ्या म्हणता येईल त्याला थोडक्यात, जेणेकरून शेतकऱ्यांना अशा फर्स्ट जनरेशनच्या पहिल्या रू शेळ्या घेतल्या तर अधिक बेनिफिट की त्यांच्याकडे जास्त वेत होतील मित्रांनो, जास्तीत जास्त बेनिफिट त्या शेतकऱ्यांना मिळू शकतो. मित्रांनो, ह्या शेळ्या एका वेताला दोन तीन चार पिल्ले देखील देत असतात. फार थोड्याफार कमी शेळ्या अशा आहे की एखाद दुसऱ्या पिल्लं देतात, अदरवाईज ओव्हरऑल दोनच्या वर 10% शेळ्या फक्त एक पिल्लू देतात मित्रांनो, लक्षात घ्या. मित्रांनो, या शेळ्या वेल्यानंतर देखील 1.5 ते 2 लिटर दूध पिल्लांना पाजून देत असतात. पिल्लांशिवाय दूध त्या 3 लिटर देखील देतात मित्रांनो. एक नंबर टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळी मित्रांनो. अजून विशेष म्हणजे ही शेळी महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही वातावरणात, कोणत्याही जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात सहजरित्या ॲडजस्ट होते. दुसरं व्हाईट कॉलर शेळी पालन म्हणता येईल त्याला, गोट फार्म नावाने ओळखलं जातं मित्रांनो. अशा फार्मसाठी, बंदिशसाठी या शेळ्या खूप छान आहेत. धन्यवाद.